तयार व्हायला उशीर कोण लावतं?
उशीर लावतो नाही लागतो, कारण की ऑब्व्हियसली बॉईजचा पटकन मेकअप होतो.
हा, ऑब्व्हियसली
आणि निखिल चिकन खूप खातो,
खादाड कोण आहे?
नॉन-व्हेज खूप खातो.
खूप खातो. बापरे, आम्हाला असं होतं की निखिल बास, दिवस रात्र तू फक्त चिकन खातोयस.
हट्टी?
हट्ट नाही, राग नाही, टँट्रम नाही, काही नाही.
नाही, काही नाही, कशाचं काही नाही. आम्ही आमचं आमचं काम करतो, गॉसिप करतो आणि घरी जातो.
आम्ही हां.
पण अं, करू आम्ही आम्ही आमचं आमचा फोकस आहे की आम्ही कोणाला तरी प्रँक करणार. आम्ही दोघं मिळून, आम्ही एकमेकांवर तर नाही करू शकत.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम कमळी या मालिकेच्या सेटवर आली आणि तुमची आवडती जोडी माझ्यासोबत आहे. कसे आहात दोघी?
मस्त.
मस्त. तू कशी आहेस?
मी खूप छान आहे. तो एक मी he or she game आणलाय, कोण आहे ते सांगायचं आणि कारणही द्यायचं.
ओके,
सेटवर उशिरा कोण येतं दोघांमध्ये?
कोणीच नाही.
कोणीच नाही, आम्ही वेळेत असतो.
आम्ही वेळेत असतो.
हा, तयार व्हायला उशीर कोण लावतं?
उशीर लावतो नाही लागतो, कारण की ऑब्व्हियसली बॉईजचा पटकन मेकअप होतो आणि हे असं माझ्या
हा, ऑब्व्हियसली
तो पण किती तुझी
वेण्या असतात.
डिपेंड नाही, डिपेंड करतं मेकअप कोण करतं.
बाजू घेतो.
<laughs> Inside joke.
Inside joke.
बावीस मिनिटं.
फंबल कोण जास्त?
नाही.
नाही, असं काय अजून तरी कोणी नाहीये.
असं काही नाही.
बावीस मिनिटं म्हणजे कोणाचा मेकअप व्हायला बावीस मिनिटं लागलेली?
नाही, नाही.
<laughs>
<laughs>
निखिलचा मेकअप व्हायला बावीस मिनिटं लागतो कधी कधी.
एकदा लागली होती, कारण ते जाऊ दे.
<laughs> जाऊ दे ते कारण
<chuckles>
ते खा
वेगळं.
नाही, एरवी सात मिनिटात होतो, सात ते आठ मिनिटं.
हा, सात मिनिटं आणि बावीस मिनिटं.
मिनिटं. खादाड कोण आहे?
निखिल, मी ना निखिल चिकन खूप खातो, खूप खातो.
नॉन-व्हेज खूप खातो मी.
बापरे, आम्हाला असं होतं की निखिल बास, दिवस रात्र तू फक्त चिकन खातोयस.
नाही, मी व्हेजेस पण खातो म्हणजे
त्याचं ते म्हणजे खातो व्हेज पण, पण तो सतत तुला बघशील तर तो चिकन खातानाच दिसतो. त्यामुळे फुडी फुडी आहेतच सगळे, पण निखिलचं आहे की तो सतत नॉनव्हेज फुडी जास्त.
आणि मी नॉन-व्हेज फूडी जास्त आहे.
सेटवर झोप जास्त कोणाला येते?
अनिकेत <laughs>
आपल्या दोघांपैकी काय एक आहे की अनिकेत अं, दादा, तो सतत झोपत असतो.
येस.
आमच्यापैकी असं नाही, मी तर कामात असते, तोही कामात असतो, त्यामुळे झोपत कोण नाही.
हां.
रागीट कोण आहे? किंवा असं बोलतो ना की पटकन राग येतो असं कोण आहे का?
आणि दोघंही नाही आम्ही पटकन
नाही. म्हणलं ना, पेशन्सवाली माणसं आहेत आम्ही.
ड्रामेबाज?
पेशन्स वाली माणसं.
ड्रामेबाज कोण आहे?
ड्रामेबाज असं हो, खूप
आम्ही तुम्हाला कळतंय, आम्ही खूप सॉर्टेड को-ॲक्टर्स आहोत हां.
हो, म्हणजे हट्टी.
सॉर्टेड आहोत आम्ही.
हट्ट नाही, राग नाही, टँट्रम नाही, काही नाही.
नाही, काही नाही, कशाचं काही नाही. आम्ही आमचं आमचं काम करतो, गॉसिप करतो आणि घरी जातो.
आम्ही हां.
मग या हे असेल, जास्त बडबड कोण करतं?
ती आपलं चिकन मागवते, दोन पीस मला देते.
हा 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 हो हो माझ्या माझ्या डब्यात असेल, डब्यातलं वाटून वाटून खातो छान.
<chuckles> मी काही आणलं की मी तिला दोन पीस देतो.
जास्त बडबड कोण करतं?
तसं इक्वलीच करतो.
इक्वलीच करतो.
ओके. फोटोजेनिक कोण आहे?
फोटो
ऍक्च्युली फोटो काय होतं ना, मी इ- मी इतकी सतत कामात असते, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी हा कामात असल्यामुळे.
तिचे फोटो कमी काढले जातात, कामात असते ती त्याच्यामुळे.
त्यामुळे निखिल छान. आता म्हणजे मी बघतोय
आणि शेवटचं प्रँक कोण करतं किंवा केलाय या सेटवर प्रँक?
अजून तरी आम्ही त्या दिवशी करायचा प्रयत्न केला आम्ही अनिकावरती, जो फसला थोडासा.
फसला जरा.
म्हणजे कशा पद्धतीने केलेला तो?
<laughs> नाही, तो जाऊ देतो, नको सांगायला. पण अं, करू आम्ही आम्ही आमचा आमचा फोकस आहे की आम्ही कोणाला तरी प्रँक करणार. आम्ही दोघं मिळून, आम्ही एकमेकांवर तर नाही करू शकत प्रँक.
म्हणजे
आता हे कळलं, त्यामुळे आता
कळलं.
आता हे कळालं की
एकमेकांना नाही करू शकत.
<laughs>
नेक्स्ट प्रँक जो होणार आहे तो अनिकावर होणार आहे आणि दोघं मिळून करणार आहे.
हे हे दाखवू नका तुम्ही, एडिट करा, तिला कळेल ती तर चालाक होऊन जाईल. <chuckles>
So thank you so much आणि all the very best.
Thank you, thank you.
Thank you so much. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.